नमस्कार, मी सविता नरके, प्रॉपर तळेगाववरून बिझनेस करते. अ, आपण अ, वनिता कसबे मॅडम आहेत, तळेगावमधनंच आहे त्या. तर त्यांना आपण अ, दोन महिन्यापूर्वी वेट लॉससाठी प्रोडक्ट दिले, तर त्या वेट लॉसच्या प्रोडक्टमध्ये त्यांचे किती त्रास कमी झाले हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्कार मॅडम.
हां, नमस्कार. मला तर पहिलं मी वेट लॉसचं औषध घेतलं सनेजचं. त्यात मला पॅरालिसिसचा पण आजार झाला, पण त्यांनी पण मला खूप फरक पडला. त्यात मला मूळव्याधाचा पण त्रास होता. मूळव्याधाचा पण त्रास आला, मला गुण आला. आणि पहिलंच हातापायाला मुंग्या यायच्या, म्हणजे चालताना असा थकवा वगैरे जाणवत होता, पण आता काहीही नाही. ते औषध घेतल्यापासून खूप म्हणजे खूप फरक जाणवते.
मॅडम, तुम्ही दवाखान्यामध्ये किती खर्च केला होता?
साठ हजार रुपये.
पहा मित्रांनो, आपण अ, मॅडमला फक्त चार ते पाच हजाराचे प्रोडक्ट दिले होते आणि त्याच्या आधी त्यांनी दवाखान्यामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ हजार रुपये खर्च केला होता. तेवढा खर्च करूनही त्यांचा जो त्रास होता तो रेग्युलर होता, पण आपल्या दोन महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये त्यांना जबरदस्त असा रिझल्ट आला आहे. काय मॅडम, तुम्हाला वाटतं का हे प्रोडक्ट सगळ्यांनी वापरायला पाहिजे?
हो, सगळ्यांनी घेतले पाहिजे, कारण मी घेतले, मला माझ्याहून अनुभव सांगते, कारण मी ते औषध घेतल्यापासून मला इतका फरक जाणवते की इतका म्हणजे खूप म्हणजे खूप लय बदल झाला आहे.
Wish you health, wealth and happiness. Thank you.